नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्नावर राज्याचे पावसाळी अधिवेशनात निर्णय, महागाई भत्ता, वेतन त्रुटी आक्षेप, निवृत्तीचे वय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्यातील विविध प्रश्न मार्गी लागले जाणार आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर देखील निर्णयाची अपेक्षा आहे. याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. वेतन त्रुटी आक्षेप. राज्य सरकारने गठीत करण्यात आलेल्या वेतन त्रुटी समितीने शिफारशीमध्ये अनेक पदांना न्याय न मिळाल्याने राज्यातील विविध विभागातील कर्मचाऱ्यांना विविध आंदोलने केले. या संदर्भात वेतन त्रुटी निवारणबाबत नव्याने पुनर्विचार होण्याची मागणी करण्यात येत आहे. या संदर्भात विविध विभागांना कर्मचाऱ्यांकडून प्रत्यक्ष निवेदने दिलेली आहेत, तर बऱ्याच ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून आंदोलने, मोर्चे काढण्यात आलेली आहेत. याबाबत राज्य सरकारकडून अधिवेशनात नेमका काय निर्णय घेतील याकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष वेधणार आहे. निवृत्तीचे वय. राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून असणारी सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षेबाबतची मागणी बाबत देखील राज्य सरकारकडून कोणते उचित निर्णय चर्चा करण्यात येईल याकडे देखील कर्मचाऱ्यांचे लक्ष असणार आहे. अधिवेशनाच्या अनुषंगाने सरकारकडे कर्मचारी संघटनांचे निवेदने देखील सादर करण्यात येत आहेत. महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% वाढीव महागाई भत्ता दिनांक 1/1/2025 पासून लागू करण्याचा अधिकृत निर्णय या अधिवेशन दरम्यान घेण्याची दाट शक्यता आहे. वरील प्रमुख मागण्यांशिवाय राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षक आमदारांकडून अधिवेशनात विषय चर्चेला जाण्याची शक्यता आहे. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.